नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. IPLच्या 18व्या मोसमातील 34व्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरु विरुद्ध पंजाब किंग्ज आमने सामने असणार आहेत. रजत पाटीदार RCBचं नेतृत्व करणार आहे, तर श्रेयस अय्यर याच्याकडे पंजाब किंग्सच्या कर्णधारपदाची धुरा आहे. पंजाब आणि RCBचा हा या मोसमातील 7वा सामना असणार असून या दोन्ही संघांची या हंगामात सारखीच कामगिरी राहिली. पंजाब आणि बंगळुरूनं प्रत्येकी 4 सामने जिंकलेत, त्यामुळं या दोन्ही संघांमधील सामना अत्यंत चुरशीचा होण्याची शक्यता आहे. मुंबई इंडियन्सनं हार्दिक पंड्या याच्या नेतृत्वात सनरायझर्स हैदराबादवर 5 विकेट्सनं मात करत IPLच्या 18व्या मोसमातील एकूण तिसरा तर वानखेडे स्टेडियममधील दुसरा विजय मिळवला. सनरायझर्स हैदराबादनं मुंबईला विजयासाठी 163 धावांचं आव्हान दिलं होतं. मुंबईनं हे आव्हान 18.1 ओव्हर्समध्ये 6 विकेट्स गमावून पूर्ण केलं आहे. मुंबईची या विजयानंतर पॉईंट्स टेबलमधील स्थितीही सुधारली आहे, तर दुसऱ्या बाजूला हैदराबादचा हा या मोसमातील 5वा पराभव ठरला आहे. IPL 2025 स्पर्धेत मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद हे संघ आमने सामने आले होते. या सामन्यात सनरायझर्स हैदराबादकडून आक्रमक खेळी पाहता आली नाही. मात्र या सामन्यात ट्रेव्हिस हेडनं 28 धावा करून IPL इतिहासात एका मोठ्या विक्रमाची नोंद केली आहे. ट्रेव्हिस हेडनं IPL स्पर्धेत 1000 धावा पूर्ण केल्या असून या स्पर्धेत सर्वात वेगानं 1000 धावा करणारा तो दुसरा खेळाडू ठरलाय. त्यानं IPLच्या 32 सामन्यांमध्ये 173च्या स्ट्राईक रेटनं 1000हून अधिक धावा केल्या आहेत. यात एक शतक आणि 7 अर्धशतकांचा समावेश आहे. देशातील क्रीडा संघटनांशी संबंधित बाबींची तपासणी करण्यासाठी चौकशी आयोग नियुक्त करण्याचे संकेत सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी दिले. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटीश्वर सिंह यांच्या खंडपीठासमोर 2 राष्ट्रीय कबड्डी खेळाडूंच्या याचिकेवर सुनावणी सुरू होती. याचिकेत भारतीय हौशी कबड्डी फेडरेशन आणि आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशनच्या प्रकरणांची केंद्रीय अन्वेषण ब्युरोकडून चौकशी करण्याचा विचार करण्याची विनंती करण्यात आली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशननं त्यांच्या सर्व भारतीय संघांतील खेळाडूंना T20 Mumbai league खेळणं अनिवार्य केलंय. संघटनेने याबाबत नुकतीच घोषणा केली आहे. दरम्यान लीगचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून टीम इंडियाच्या एकदिवसीय आणि कसोटी संघाचा कर्णधार रोहित शर्मा याची निवड केल्याचंही MCAनं जाहीर केलंय. इंग्लंड दौऱ्यावर जाणारे किंवा जखमी खेळाडू वगळता सर्व खेळाडूंसाठी लीगमध्ये सहभाग अनिवार्य असल्याचं MCAच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. अक्षर पटेलच्या दिल्ली कॅपिटल्स संघानं बुधवारी झालेल्या रोमांचक सामन्यात राजस्थान रॉयल्सचा पराभव केला. हा सामना सुपर ओव्हर्समध्ये गेला आणि दिल्ली संघानं बाजी मारली. तथापि या विजयादरम्यान संघाचे गोलंदाजी प्रशिक्षक मुनाफ पटेल यांना चौथ्या पंचांशी वाद घातल्याची किंमत मोजावी लागली. IPLच्या आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल BCCIनं पटेल यांना मॅच फीच्या 25% दंड ठोठावलाय. तसेच एक डिमेरिट पॉईंटही खात्यात जमा केलाय.
6 एप्रिल रोजी खेळल्या गेलेल्या सामन्यात हैदराबादच्या डावाच्या 6व्या षटकात ग्लेन फिलिप्सला दुखापत झाल्यानं गुजरात टायटन्सनं उर्वरित IPL 2025साठी श्रीलंकेचा अष्टपैलू खेळाडू दासून शनाकाला जखमी ग्लेन फिलिप्सच्या बदली म्हणून करारबद्ध केलंय. शनाका यापूर्वी 2023मध्ये GTकडून खेळला होता आणि त्याला गुजरातनं आता 75 लाख रुपयांना करारबद्ध केलंय. भोसरी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या उत्सवातील आखाड्यात मानाचा भैरवनाथ केसरी किताब महाराष्ट्र केसरी पहिलवान पृथ्वीराज मोहोळ तर भोजापूरचा किताब सिकंदर शेख यांनी जिंकलाय. वस्ताद केसरीचा मान शुभम शिंदळे यांना मिळाला. यावेळी आमदार महेश लांडगे, माजी नगरसेवक अजित गव्हाणे, ॲडव्होकेट नितीन लांडगे, माजी नगरसेवक विजय फुगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.